विधानसभा निवडणुकीपूर्वी दोन लोक आपल्याला भेटायला आले होते आणि या लोकांनी आपल्याला 160 जागा जिंकवून देण्याची खात्री दिलेली होती, असा गौप्यस्फोट शरद पवार यांनी केला होता. यावर भाजप आमदार प्रशांत बंब यांनी प्रतिक्रिया दिली आहे. निवडणुकीमध्ये 160 आमदार निवडून देण्याच्या वक्तव्याप्रकरणात शरद पवार यांची चौकशी करावी अशी मागणी प्रशांत बंब यांनी केली. सोबतच ते दोन लोक कोण होते याचाही तपास लागला पाहिजे असं प्रशांत बंब यांनी म्हटलंय.
sharad pawar साहेब म्हणतात 107 लोक निवडून देऊ असा प्रस्ताव घेऊन दोन जण आले होते. त्यांना त्वरित दुसऱ्या रूम मधून जाऊन पोलिसांना बोलावून घेतलं पाहिजे होतं. त्या दोन लोकांवर FIR टाकली पाहिजे होती. sharad pawar साहेब म्हणतात मी त्यांना राहुल गांधीजींकडे पाठवून दिलं. कशा करता पाठवून दिलं त्यांना? मला असं वाटतं की आज sharad pawar साहेबांचं एक इंटरोगेशन झालं पाहिजे. त्यांची चौकशी होऊन त्या दोन जण कुठे आहेत आज? असले देशद्रोहीपणा करणारे आज देशात काय करतायत? असे काळे कामं करणाऱ्यांना ताबडतोब पोलिसांच्या हवाली करायची गरज आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्वरित इलेक्शन कमिशननी त्यांच्या विरोधात एक कंप्लेंट करावी आणि त्यांचं इंटरोगेशन करून ते दोन लोक हुडकून काढली पाहिजे.
Zee 24.